सकाळी उठल्या उठल्या तुमचे सांधे जकडलेले असतात का? कधी एक सांधा दुखतो, मग दुसरा दुखतो, मग तिसरा दुखतो का? जो सांधा दुखतो तो अधूनमधून गरम लागतो का? तापासारखा वाटतं तुम्हाला? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अशी जॉईंट stiffness ची लक्षणं जर तुम्हाला असतील तर हा आमवात असू शकतो. मॉडर्न मेडिसिननुसार याला इन्फ्लमेटरी आर्थरायटिस किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतात. हा थोडक्यात का होतो हे आपण समजून घेऊयात. आपल्या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे आपल्या गट मायक्रोबायोटाचं डिसबायोसिस होतं. त्याचा परिणाम म्हणून लिकी गट होतं, म्हणजे रक्तामध्ये अनावश्यक बॅक्टेरिया आणि टॉक्सिन्स शोषले जातात. आपल्या इम्युन सिस्टीमला इन्फ्लमेशनच्या साईन जातात, त्याच्यामुळे ती जागृत होते. ती या बॅक्टेरियाच्या सेल मेम्ब्रेनवरील प्रोटीनला निष्क्रिय करण्यासाठी अँटीबॉडी बनवते. पण याच प्रोटीन सारखे शरीरामध्ये इतर ठिकाणीही प्रोटीन असतात, जसे सांध्यांच्या ठिकाणी, हृदयाच्या ठिकाणी, किडनीच्या ठिकाणीही हे प्रोटीन असतात. मग आपलीच इम्युन सिस्टीम यांना बॅक्टेरियाचे प्रोटीन म्हणून यांच्यावर अटॅक करते आणि असा मसल stiffness जाणवायला लागतो. थोडक्यात आपल्या अपचित अन्नामुळे आणि चुकीच्या खाण्यापिण्यामुळे रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा आमवात होतो हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आयुर्वेद शास्त्रात तर या आमाची निर्मिती व्हायला लागली की कुठले कुठले लक्षणं निर्माण होतात हे सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आमाची निर्मिती व्हायला लागलेली आहे शरीरात हे आधीच कळलं तर ह्या आमाला तुम्ही आधीच थोपवाल आणि मग आमवात होईल का? तर नाही होणार. तर ह्या आम आमाची निर्मिती झाल्यावर किंवा ही व्हायला सुरुवात झाल्यावर कोणते कोणते लक्षणं निर्माण होतात शरीरात ते आपण बघूयात. स्त्रोतोरोधम बलभ्रंशम गौरवम अनिलमूढता आलस्य अपक्ती निष्ठिव मलसंग अरुचि क्लमः. स्त्रोतांचा अवरोध होतो, म्हणजे थोडासा stiffness वाटायला लागतो. सकाळी सकाळी अशी बॉडी, शरीर जड पडलंय असं वाटायला लागतं. बलभ्रंश म्हणजे हे नेहमीचं काम जे मी आता करू शकणार नाही असा कॉन्फिडन्स कमी व्हायला लागतो. गौरव म्हणजे अंग जड वाटायला लागतं. अनिल मूढता म्हणजे पोटामध्ये गॅस वाटतो.
किंवा गॅस सरत नाहीये असं वाटतं. आलस्य म्हणजे खूप कंटाळा येतो प्रत्येक गोष्टीचा. अपक्ती, जेवण नीट पचत नाहीये अशी भावना निर्माण होते. निष्ठीव म्हणजे तोंडामध्ये लाळ यायला लागते. मलसंग म्हणजे माझं पोट साफ झालं नाहीये असं वाटतं किंवा खरंच मलबद्धता असते. अरुची म्हणजे तोंडाला चव नसते. जशी चवीची अरुची असते तशी मानसिक अरुची सुद्धा असते बर का, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कंटाळा येतो. क्लम म्हणजे उगाचच कारण नसताना थकल्यासारखं वाटतं, शरीरात त्राण नाहीये असं वाटायला लागतं. यातली काही लक्षणं तुमच्या शरीरामध्ये असतील तर समजून घ्या तुमच्या शरीरामध्ये आमाची निर्मिती होते आहे आणि याला इथेच थोपवा. इथेच थोपवलं तर पुढे आमवात होणार नाहीये. या आमाची निर्मिती झाली तर त्याला कमी कसं करावं याच्यासाठी आयुर्वेद शास्त्रात खूप सुंदर उपाय सांगितलेले आहेत. लंघनम पाचनम तिक्तम दीपनी कटुनीच विरेचनम स्नेहपानम बस्तयाश्च आममारयेत. म्हणजे पंधरा दिवसातून एक उपास तरी करा. साबुदाण्याची खिचडी खाऊनचा उपास नाही बरं का. पूर्ण लंघन, दिवसभरात फक्त तुम्ही गरम पाणी कितीही वेळा पिऊ शकतात. फारच भूक लागली तर मुगाच्या वरणावरचं पाणी पिऊ शकता. इतर दिवशी जड पदार्थ खाऊ नका, पचायला हलके पदार्थ खा, जसं नाचणीची भाकरी, मूग, मसूर या डाळीचं वरण, भात, त्याच्यावर साजूक तूप असं तुम्ही घेऊ शकतात. शेंगावर्गीय भाज्या तुम्ही खाऊ शकतात. तिक्तम म्हणजे पडवळ, कारलं अशा कडू भाज्यांचं सेवन तुम्ही करा. गुळवेलीचं कान ठेचून दोन कप पाण्यामध्ये उकळत ठेवा, अर्धा कप झालं की ते गाळून नक्की प्या, कारण गुळवेल वाताचा नाश करणारी आहे. कटू म्हणजे तिखट पदार्थ जसं लसूण, आलं, शेवगा याचा तुम्ही आहारात नक्की वापर करू शकता. विरेचनम म्हणजे गंधर्व हरितकी सारखं विरेचन तुम्ही रात्री झोपताना दोन चमचे गंधर्व हरितकी कोमट पाण्याबरोबर घेऊ शकतात. तसंच तुमच्या भाकरीत किंवा पोळीत त्याचं पीठ मळत असताना तुम्ही एक चमचा एरंडेल तेल टाकून त्याची पोळी भाकरी करू शकतात, ती खाऊ शकतात. <clears throat> स्नेहपानम म्हणजे पंचतिक्त घृतगुग्गुळासारखी काही औषधं असतात, त्याचं सेवन केल्याने सुद्धा हा आम कमी होतो. डिलेव्हरी नंतर अनेक स्त्रियांना आमवात होताना दिसतो, तेव्हा त्यांच्यासाठी तर धान्वंतर घृतम सारखं सुंदर औषध नाही. तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने ते नक्की घ्या.
बस्ती, पंचकर्मातला बस्ती हा उपाय तुम्ही आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करून घेऊ शकता. बस्तीमुळे हा आम शरीरातून पूर्ण याचं हनन होतं, हा निघून जातो आणि तुम्हाला आमवात होत नाही. तुम्हाला आमवात झालेलाच असेल तरी तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा, तुमचा त्रास कमी होईल, तुमचे औषधं सुद्धा कमी होऊ शकतात. तसंच पावटा, हरभरा, वाटाणा याच्यासारखे जड पदार्थ उसळी खाऊ नका. कच्च्या गोष्टी खाऊच नका, शिजलेलंच अन्न खा. आंबट गोष्टी जसं दही, चिंच हे खाणं सुद्धा टाळा. आंबवलेले पदार्थ जसं ढोकळा, ब्रेड, त्याच्याबरोबर इडली हे सुद्धा खाऊ नका. आयुर्वेद शास्त्रात याच्यासाठी खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. आम म्हणजे कोळसा पेटलेला आहे पण त्याच्यावर खूप राख जमली आहे, तर त्या कोळशाची उष्णता वरच्या पातेल्याला नीट लागेल का? तर नाही लागणार. हं, तो ती ती जी वरची सगळी राख आहे ती झटकून टाकावी लागेल आणि मग ती सगळी आग जी आहे ती वरच्या पातेल्याला नीट लागणार आहे. तशाच पद्धतीने या आमामुळे आपल्या शरीरातला जो अग्नी आहे तो मंद झालेला असतो. आणि आयुर्वेद शास्त्र सांगतं रोगाहा सर्वेपि मंदग्नौ, सगळे आजार अग्निमंद झाल्यामुळे होतात. मग ह्या अग्नीला प्रदीप्त करण्यासाठी सध्या जड पदार्थ खाऊच नका. विकतचे पदार्थ, प्रोसेस्ड फूड, खूप तळलेले पदार्थ सुद्धा सध्या टाळा. काही प्रकारचे व्यायाम प्रकार असतात जे शाखेतले दोष कोष्ठात घेऊन येतात, जसं प्राणायाम, योगासन, सूर्यनमस्कार हे शाखेतले दोष कोष्ठात घेऊन येतात. म्हणजे तुमच्या सांध्यांमध्ये अडकलेला जो आम आहे तो परत पोटामध्ये आणायचं काम योगासन आणि सूर्यनमस्कार करणार आहे. तेच बाकीचे जे व्यायाम प्रकार असतात जसं खूप मोठ्या प्रमाणात वजन उचलणं, जिम मधले इतर व्यायाम, याच्याने कोष्ठगत दोष शाखागत होत असतात, त्याच्यामुळे ते शक्यतो टाळा. चालणं पळणं मात्र चालेल. तुमचा एखादा सांधा खूप दुखत असेल तर कुठलंही तेल तिथं लावून उपयोग होणार नाहीये, तो सांधा जास्त दुखायला लागेल. त्याच्याऐवजी तव्यावर मीठ किंवा तुमच्या आजूबाजूला सहज वाळू अवेलेबल असेल तर वाळू भाजा, एका पुरचुंडीमध्ये ते घेऊन तो सांधा शेका, तुम्हाला बरं वाटायला लागेल. तिथं तुम्ही आलं आणि चिंचेचं पाणी याचा लेप सुद्धा लावू शकतात, त्याने सुद्धा तो सांधा दुखणं तुझं तुमचं थोडं कमी होणार आहे. तुमच्या जवळपासच्या आयुर्वेद तज्ज्ञांकडून योग्य ती औषधं, योग्य ते पंचकर्म करून घ्या आणि ह्या आम वातापासून मुक्त व्हा.